नमस्कार मित्रांनो, welcome back to the channel. तर आत्ता मी सध्या आहे आमच्या गावाजवळ टाकळी जे जे पूल आहे तर तिथं आहे मी. आणि तुम्ही इथं माझ्या पाठीमागे पाहू शकताय, खूप म्हणजे पाणी भयंकर इथं पूर आलेला आहे. अजून ह्या पुलाच्या खाली तीन ते चार फूट अजून म्हणजे जागा शिल्लक असेल, म्हणजे पूर्ण पुलाला टेकायला. आणि पाठीमागे इकडं या बाजूला एक अजून एक पूल आहे, ते चंदूरचं पूल आहे. ठीक आहे, तिथं तिथनं पण पुढं कर्नाटक चालू होतं आहे. तर तिथं बरोबर काठोकाठ त्या पुलाच्या काठोकाठ एकदम पाणी भरलं आहे. तर आज असंच प्रवास करणार आहे मी. पुढचं पण जे मला पूल लागेल तर मी त्याचं म्हणजे आत्ताचं सध्या म्हणजे आता ऑगस्ट महिना चालू आहे आणि त्याचं थोडंसं इथं व्लॉग टाकेन म्हणजे महापुराच्या पाण्याचं. ठीक आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. आता जसं तुम्हाला मी म्हटलं, हे आहे समोर इकडं टाकळी गाव आहे आणि हे इकडं ब खिद्रापूर राजापूरवाडी वगैरे जात आहे. आणि इथं हे असं पाणी आणि इकडं इकडच्या बाजूला ही इकडून अशी कृष्णा नदी इथे, म्हणजे ही पण कृष्णा नदीच आहे. इकडनं पण पाणी जातं आहे आणि इकडनं पण पाणी जाते. ओके, हे पुढं जाऊन दानवाडला वगैरे जे काय असेल ते मिळते, म्हणजे एक्झॅक्ट माहीत नाही मला. आणि इथं चंदूरचं पूल आहे. ओके, तर त्याच्याबरोबर काठोकाठ तिथं पाणी लागलं आहे. आता पुढे मी जाईल तर तसं मी व्लॉग टाकेन तिथे. तर मी आता थांबलो आहे दत्तवाड आणि सदलग्याच्या मधल्या ही ही नदी आहे, ही दूधगंगा नदी आहे. इथं पाहू शकता तुम्ही, आज बऱ्यापैकी पावसाने विश्रांती घेतली आणि म्हणजे व्हिडिओ शूटिंगसुद्धा म्हणजे चांगलं करता येते. आणि इथं पाहू शकताय पात्र थोडं म्हणजे नदीचं पण तरी पण तुम्ही पाहू शकताय तिकडं पलीकडं सगळं रानात सगळं पाणी गेलं आहे. हे पूल, हे तर उंचीवर पूल बांधले खूप चांगल्या प्रकारे आणि हे त्याचा व्ह्यू. तर आत्ता सध्या मी आहे सदलग्यामध्ये. सदलग्यामध्ये हे एक छोटंसं पूल आहे, म्हणजे बांधून हे दरवेळी काय असतं, उन्हाळ्यात म्हणा किंवा बाकीच्या हिवाळ्यात हे पूर्ण मोकळं असते. आणि इथं हे पात्र तुम्ही बघताय हे सगळे कसं पडते नाही, म्हणजे जास्त काही पाणी नसते, तसं एक तलाव असते. पण सध्या म्हणजे थोडं वातावरण आहे तर त्यावेळी तुम्ही पाहू शकता खूप चालू आहे आणि इथं पाणी पाहू शकता. इथं जास्त एवढं पाणी असते पण पात्राच्या बाहेर पाणी गेलं इथं. सदलग्यामधला हा गाव.